हाय हॅलो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची सुरुवात झालेली आहे. मी बनवत आहे दोडक्याची भाजी. कुणी ह्याला शिराळे पण बोलतात, सगळीकडे वेगवेगळी भाषा आहे, त्या म्हणजे नाव आहेत त्याचे. आणि आम्ही तर शिराळे किंवा दोडका हे दोन बोलत असतो, शक्यतो आम्ही दोडकाच बोलतो आणि मी जिथे राहते तिथे शिराळे म्हणतात. सगळ्यांचं वेगवेगळं आहे. तर असो, तर आता मी भाजी करून टाकले, मुगाच्या डाळीमध्ये बनवलं आहे त्याला. आणि माझ्या ड्रेसच्या पाठीमागे बघा कसा पांढरा पीठ लागला. आणि माझी अशी सवय आहे ना, काही बनवलं तर मी कपड्याने हात पुसते. माझं म्हणजे आपण घातलेले कपडे असतात ना त्याने पुसते, कारण की लक्षातच राहत नाही की कपड्याने दुसरा आपण टॉवेल वगैरे ठेवतो ना त्याने पुसायचे, कारण की सवय झालेली आहे काय तरी धुवायचं आणि पटकन कपड्याला हात लावून असं पुसून घ्यायचं. तर तसंच झालं आहे, पीठ पण माझं तसंच लागलं. तर आता मी चपात्या मस्तपैकी बनवून घेणार आहे. आणि चपात्या अशी बनवल्या ना एकदम फोर लेअरच्या, आपण तेलावाल्या चपात्या बनवतात ना तेल टाकून, ते खूप छान राहतात. चार दिवस जरी ठेवल्या ना तर तशाच्या तशा सॉफ्ट राहतात आणि बनवायला पण मस्तपैकी इझी आहे, एवढं काही. आणि मस्तपैकी टम्म असे फुलतात आणि बनवायला पण काही एवढी मेहनत नाही लागत. आणि मी एकदा फुलका बनवलेले तर माझ्या घरात कुणालाच नाही आवडले, कारण की ते तो तेवढ्या तेवढ्याचे गरम गरम खाल्ले तर ठीक, नाही तर ठेवले तर ते तर लगेच कडक होऊन जातात. तर तसं तर नाही. मी अशा प्रकारे चपात्या सगळ्या बनवून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता की ती मस्त अशी फुललेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण छान अशा बनतील. तर त्याला काय थोडंसं पीठ चांगलं मळायचं असतं आणि थोडंसं रेस्टसाठीच्या पाच दहा मिनिट ठेवायचं, होऊन जातात. एवढं काय त्याच्यात काही हे नाही आहे. तर आता आला आहे छोटा मुलगा माझा किटू शाळेतून आणि त्याच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. आणि आज त्याचा होता व्हाईट डे, तर त्याने व्हाईट कपडे घालून गेलेला होता. आणि सगळे आल्याबरोबर शाळेत ज्या गोष्टी घडतात ना ते आल्याबरोबर तुम्हाला सगळ्या काही सांगतो आणि खूप छान वाटतं. असं हे मॅटर नाही करत की आपण किती मन लायक लावून ऐकतोय, पण तो सांगतोय ना तर तसं आपण मी हो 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 म्हणत जाते, पण ऐकायला पण खूप असं वय वाटतं. तर असं ते आल्याबरोबर त्याचे जे घायके घडलेले आहे ते सगळं काही सांगतो. तर आता मी झाडू मारून घेतलं, कारण की पोरं आले होते तर ते कचरा करतातच ना. तर मग सगळ्या घरामध्ये स्वयंपाक वगैरे झालं होतं, तर सगळं घाण कचरा वगैरे पडलं होतं, तर मी ते सगळं आवरून घेतलं. आणि प्लस आता किचन पण आवरायचं आहे आणि ब्लाऊज शिवायचा आहे. तर ब्लाऊजसाठी मी आता घ्यायला बसले आहे मेजर आणि पहिले मेजर लिहून घेते, त्यानंतर मी मग माप अस्तरवर टाकणार, त्यानंतर ब्लाऊज कट पीसवर कट करणार. खूप काही प्रोसेस असतात त्याचे, खूप काही टाईम जातो. पण कस्टमरला असं वाटतं की करतातच काय, एवढं सत्र आहे तर एवढं पैसे कशाला, पण त्याला मेहनत पण खूप असते. आणि प्लस घरामध्ये काम करते तर एवढा कचरा होतो ना त्याचं खूप खूप असं सगळं घरामध्ये घाण होऊन जाते, चिंध्या चिंध्या, धागे धागे, नासन, तसं खूप काही असं कचरा पडलेला असतो, चॉकचा चुरा हो काय पायाखाली जा आहे ते खूप काही असं होऊन जातं. पण ते पण एक काम वाढून जातो एक्स्ट्राचा. तर असो, तर आता पटकन अशी मी बाही अशी ती आता नाही निघालेली आहे का ते खाली असं लटकते ती लेअरवाली, तशी बाही बनवणार आहे. त्याला लेस मी लावली आहे पाईपची.
तर असं ते आता पटकन ते करून आणि मला पण जायचं आहे आता आठवड्या बाजारामध्ये, कारण की आज आहे आमचा आठवडा बाजार आणि पंधरा एक दिवस झाले मला काही बाजाराला जाणंच झालं झालं आहे दोन तीन बाजार. तर आज बोलले जाऊनच येते. तर मी सगळं आठवड्याभराचा बाजार घेऊन आले, फळ वगैरे सगळं काही घेऊन आले आणि सगळं पालेभाज्या हे ते सगळं काही घेऊन आलेले आहे. तर हे बघा आमचा बाजार कसा वाटला ते नक्की सांगा. पालेभाज्या वगैरे सगळं काही घेऊन आलेले आहे आणि हातोहात थोडं जे पालेभाज्या असतात ना ते मी निवडून घेते, कारण की ते लगेच खराब होऊन जातात, त्यासाठी पटकन असं निवडून घेते. जसं पॉसिबल होईल तसं निवडून घेते, कारण की सगळंच पॉसिबल नसतं करायला, कारण की संध्याकाळचं स्वयंपाक वगैरे पण करायचं असतं. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.